राजकारण बघा वारांगणेसारखं असतं. आता लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मिशन फोर्टी फाईव्ह हे यशस्वी करायचंच असा पक्का निर्धार बांधलेल्या भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या हातात आता नारळ द्यायला सुरुवात केलेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आपण दहा जागांवर लढवा शिवसेनेने बाणावर आणि घड्याळाच्या चिन्हावर आपण दादा फक्त चार जागा लढवा आणि उरलेल्या चौतीस जागा ह्या आम्ही लढू कमळाच्या चिन्हावर. थोडासा व्यावहारिक विचार करा, कारण की जे काही सर्वे आलेले आहेत म्हणजे सरकारचं जे राजकीय गुप्तचर खातं आहे त्याचा सर्वे काय सांगतोय, भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत सर्वे झालेला आहे तो काय सांगतोय, प्रसार माध्यमांच्या संस्थांनी केलेला सर्वे काय सांगतोय, प्रत्येक मतदारसंघ वाईज जे काही निरीक्षण केलेलं आहे ते काय सांगतंय हे लक्षात ठेवा आणि जिंकण्याच्या ईर्षेने लोकसभा निवडणूक लढवा, बस एवढंच. तर आता लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका आता हे जागा किती काय वगैरे जे आहे ते निश्चित एवढंच ठरलेलं आहे की चौतीस बत्तीस ते चौतीस जागा भारतीय जनता पार्टी लढवणार. भला आता याच्यामध्ये आकड्यांमध्ये थोडंसं उन्नीस बीस होऊ शकतं, परंतु आत्तापर्यंत जे काही बातम्या प्रसारित होत आहेत त्यावरून ही आकडे मी आपल्याला सांगतोय. तर मग नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावा. हे बघा, ज्या वेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली एकोणीसशे पंचवीस साली, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे काँग्रेसमध्ये होते. मग त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना त्यावेळेला असं सांगितलं की मला आता फार राजकारणामध्ये रस राहिलेला नाही, मला सांस्कृतिक क्षेत्रामध्ये संघटना बांधायची आहे. आणि मग ती संघटना बांधली त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. आणि फक्त सांस्कृतिक किंवा राष्ट्रवाद, राष्ट्रीय भूमिका, सुजाण नागरिकांची उभारणी करणे वगैरे वगैरे असे उद्देश. मग त्यांनी ती स्थापना केली, सुरुवात झाली. त्याच्यानंतर इतर जशा शाखा निर्माण झाल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, तशी जनसंघ ही राजकीय शाखा निर्माण झाली. आणि मग ही जनसंघाचं रूपांतर जे आहे ते भारतीय जनता पार्टीमध्ये झालं ते एकोणीसशे ऐंशीमध्ये. म्हणजे ज्या वेळेला आणीबाणीच्या नंतर इंदिरा गांधींना लोकसभा निवडणुकीमध्ये जो फटका बसला, नंतर कडबोळ्यांचं जे काही सरकार अस्तित्वात आलं होतं त्यानंतर ते फुटलं अपेक्षेप्रमाणे एकोणीसशे ऐंशी साली. मग अटल बिहारी वाजपेयी अडवाणी यांनी भारतीय जनता पार्टी असं नाव घेऊन हा पक्ष स्थापन केला. आणि या दोन्ही वेळेला त्यांनी rss ला सांगितलं की आम्हाला आपलं मुख्य जे ध्येय हिंदू राष्ट्राचं ते त्याकडे जाण्यासाठी आम्हाला तडजोडीचं राजकारण करावं लागणार आहे, तत्वांना कदाचित मुरड घालावी लागणार आहे. त्यामुळं त्या अर्थाने तुम्ही आम्हाला राजकीय स्वातंत्र्य द्या. मग आता त्या स्वातंत्र्याचा जो काही जे काही टोक गाठलं गेलेलं आहे सध्याच्या पंतप्रधान narendramodi आणि amitshah यांच्या काळामध्ये, ते आपण बघतोच. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर भावनिक युती केली आम्ही कुणाबरोबर? एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर. आणि त्यांना इतकं नुसती युती केली नाही तर त्यांना भरघोस असा पाठिंबा दिला, सगळ्या प्रकारची रसद दिली. इतकंच काय, ज्या यंत्रणा ताब्यामध्ये आहेत, निवडणूक आयोग असेल, विधानसभेचा सभापती असेल, यांच्या मार्फत त्यांना त्या अर्थाने संवा संविधानिक न्याय देण्याचा देखील प्रयत्न केला. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये काय होईल ते पुढं भाग अलविदा, तो पण निवडणुका पार पडलेल्या असतील, तर ती सगळी पुरवलेलं आहे. त्याच्यामुळं आणि हिंदुत्व, shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं हिंदुत्व, ज्याच्याशी आपण युती केली होती भारतीय जनता पार्टी, आणि म्हणून शिंदेशी जी काही युती आहे शिवसेनेची, ती आमची भावनिक युती आहे. मग आता ज्यांना आपण तुरुंगात पाठवायला निघालो होतो, नॅशनल करप्ट पार्टीचे अजितदादा पवार, त्यांना थेट अर्थमंत्री करून टाकलं आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं, महायुतीमध्ये घेतलं. तर ते काय केलेलं आहे, ते स्ट्रॅटेजिक पार्टनर झाले, ते रणनीतीचा एक भाग आहे, राजकीय रणनीतीचा भाग. बरं, आता हे जो जे दोघं आहेत अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे, यांनी आपले आपली जी मूळ विचारसरणी आहे, म्हणजे shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा आम्हाला चालवायचा आहे आणि त्या दृष्टीने आम्ही धनुष्यबाण कायद्याने आमच्या हातात जे आहे त्यानुसार आम्हाला निवडणुका लढवायच्या आहेत. आमच्याकडे जे काही पंधरापैकी जे काही तेरा खासदार इकडं आलेले आहेत, त्या तेरा खासदारांना आम्हाला पुन्हा धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आणायचं आहे. त्यामुळे निदान तुम्ही तेवढ्या तरी जागा द्या. आता रामदास कदम, गजानन कीर्तिकर, संजय शिरसाट आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं म्हणणं होतं की आम्हाला किमान तेवीस जागा द्या, कारण धनुष्यबाणाच्या चिन्हावर मागच्या लोकसभेमध्ये तेवढ्या जागा लढवल्या गेलेल्या होत्या. आता त्याच्यामध्ये अठरा निवडून आले हा भाग वेगळा, परंतु त्या लढवल्या गेलेला होता. आणि shivsena ही आमची shivsena नाही, shivsena खरी shivsena आहे आणि ती तुमच्या आशीर्वादाने स्थापन झालेली आहे, त्यामुळे तो विचार करून तुम्ही आम्हाला तेवीस जागा द्या. परंतु त्यांचं म्हणणं कितपत ऐकलं गेलेलं आहे. दिल्लीमध्ये बैठका होत आहेत, वर्षावर अनेक बैठका झाल्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये amitshah यांनी तर परस्पर कमळाला निवडून द्या असं सांगितलेलं आहे. भलं तिथं समजू शकत होते ते, कारण की uddhavthackeray यांच्या शिवसेनेचे उमेदवार तिथं उभे असणार आहेत. त्यामुळं आता हे जे काय होत आहे ते व्यवहार्य राजकारण कसं केलं पाहिजे, हे भावनिक युती ज्यांच्याशी केलेली आहे त्या एकनाथ शिंदेंना आता हे समजून सांगण्यात येत आहे.
आता जर खरंच जर फक्त दहा जागा दिल्या, पुन्हा दक्षिण वायव्य mumbai ची जागा घेतली, अमुक घेतली, तमुक घेतली, ह्या सगळ्या ज्या जागा घेतल्या त्याच्यावर जर कमळाच्या चिन्हावर उमेदवार उभे राहिले तर मग मूळ शिवसेनेमध्ये म्हणजे ह्या एकनाथ शिंदे यांच्या गोटामध्ये नाराजी पसरणार नाही का? प्रचंड प्रमाणात नाराजी पसरणार आहे. आणि मग त्यांनी नेत्यांना, कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना काय उत्तर द्यायचं आहे की आपण आपण मोठं नुकसान करून घेतलेलं आहे, राजकीय नुकसान करून घेतलेलं आहे आणि जे आपलं विचारांचं बळ आहे त्याला आपण तडे मारतोय, बाणाचं आपण नुकसान, त्या बाणाचे तुकडे करायला आपण चाललेलो आहे काय, आणि मिशन फोर्टी फायसाठी आपण अजून किती त्याग केला पाहिजे असं ते म्हटलं जात आहे. जसं संजय शिरसाट म्हटले की आम्ही जर तुमच्या सोबत आलो नसतो तर तुम्हाला विरोधी पक्षातच बसावं लागलं असतं. आणि दोन हजार एकोणीसमध्ये uddhavthackeray यांच्यासोबत जे काही झालं होतं ते पन्नास पन्नास टक्के असं वाटप झालं होतं. थेट मुख्यमंत्रीपदाचं नाव नव्हतं, परंतु पन्नास पन्नास टक्के सत्तेचं वाटप असं झालं होतं. म्हणजे संजय शिरसाट असो किंवा केसाने गळा कापू नका असे म्हणणारे रामदास कदम असो, यांनी काय केलेलं आहे, भारतीय जनता पार्टीला तिथं जाहीरपणे म्हणजे दोन टोले देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु तो प्रयत्न हा अयशस्वी झाल्याचं आतापर्यंतच्या आलेल्या बातम्यांवरून दिसतंय. दुसरीकडे अजितदादा पवार यांना जर थेट रायगडची म्हणजे सुनील तटकरे यांची जागा तिथे भाजपचा उमेदवार लढणार असं सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे आता ते खरं कितपत हे आपल्याला लवकर कळेलच आता पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये, परंतु ही परिस्थिती आहे. मग अजितदादा पवार यांचे जे काही प्रवक्ते, त्यांचे ज्येष्ठ नेते जे छगन भुजबळ, ते असं म्हटले की आम्हाला तुम्ही जेवढ्या एकनाथ शिंदे यांना जागा देणार आहात तेवढ्या जागा आम्हाला द्या, कारण की त्यांचे जेवढे आमदार आहेत तेवढेच आमचे आमदार आहेत, हे लक्षात घ्या. आमचे किती खासदार आहेत हे ना लक्षात घेऊ नका, कारण की आता पुढे विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आम्हाला आमचे विचारसरणी सांभाळायची, शाहू फुले आंबेडकर यांची विचारसरणी सांभाळायची, यशवंतराव चव्हाणांनी जसं बेरजेचं राजकारण केलं तसं narendramodi यांचं देखील विस्तारवादी राजकारण आहे असं एका मुलाखतीमध्ये अजितदादा पवार यांनी एकदा सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु प्रत्यक्षामध्ये जर तुमच्याकडे घड्याळ आहे, तुम्ही संस्थापक अध्यक्ष असलेल्या शरद पवारांच्या विरुद्ध एवढं रणशिंग फुंकलेलं आहे, नुसतं रणशिंग फुंकलंच नाही तर थेट मैदान मैदानामध्ये तुम्ही उतरलेला आहात. बारामतीमध्ये तुम्ही काय करताय? त्या घरामध्ये जर फूट पडलेली आहे, राजकीय पक्षामध्ये फूट पडलेली आहे, मग अशा परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये जर आम्हाला शिवसेनेच्या तुलनेत जागा मिळाल्या तर आमचं आम्ही काम करायचं कसं असं विचारून देखील त्याचा उपयोग झालेला नाही. amitshah यांनी एकदम ते राजकारणामधले धुरीण, बरं त्यांनी फक्त maharashtra मध्येच क ऑपरेशन लोटस राबवून सगळं केलेलं आहे का, तर नाही आहे. त्यांनी आपल्या विरोधात ज्यां जे पक्ष आहेत, जे प्रादेशिक पक्ष असतील किंवा काँग्रेससारखा पक्ष असेल, राष्ट्रीय पक्ष, यांच्या मतांचं विभाजन करण्यासाठी या पक्षांमधले जे असंतुष्ट आत्मे आहेत त्यांना जवळ केलं पाहिजे, त्यांना थोडंसं सत्तेचं गाजर दाखवलं पाहिजे आणि मग ते दाखवलं. एकनाथ शिंदे यांना मुख्य थेट मुख्यमंत्री करून टाकलं. अजितदादा पवार यांना तुरुंगात पाठवण्याच्या ऐवजी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्रीपद देऊन टाकलं. हे दिलेलं आहे आणि त्यामुळं काय झालं की फूट पडलेली आहे. मग आता मूळ जे म्हणजे shivsena आहे संस्थापक बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली, त्याचे जे वारसदार आहेत ते uddhavthackeray यांना एकूण किती टक्के मतं आत्तापर्यंत मिळालेले त्याचा विचार करता आता त्याच्या एकनाथ शिंदे बाहेर पडल्यामुळे त्यांची shivsena ही मूळ ठरवून जी बाहेर काढलेली आहे त्यामुळं किती फूट पडणार आहे त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. अजितदादा पवार यांनी शरद पवारांच्या विरुद्ध त्यांचं वय वगैरे सगळं काढत जे काही धाडस दाखवलेलं आहे त्या धाडसामुळं काय राष्ट्रवादीच्या मतांमध्ये जी फूट पडणार आहे, विभाजन होणार आहे, तेवढंच साध्य करायचं होतं त्यांना. राजकारणामध्ये जसं सुरुवातीला मी म्हटलं की वारांगणेसारखं असं राजकारण, तर त्याच्यामुळं या राजकारणामध्ये फक्त सत्ता आणि आपण जिंकून येण्याची ईर्ष्या तुमच्यामध्ये जर नसेल तर मग ते कसलं आलं राजकारण? मग कसली आली चाणक्य नीती, कसली आली कूटनीती? जसं devendrafadanvis यांनी भाषणांमध्ये अनेकदा जाहीरपणे सांगितलेलं आहे की कूटनीती आहे आणि या कूटनीतीचा एक भाग म्हणून या दोघांना आपण आपलंसं केलेलं आहे आणि सत्तेवर मांड ठोकलेली आहे. आता ही सत्तेवर जी मांड ठोकलेली आहे त्या मांडीखाली अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि एकनाथ शिंदे यांचा shivsena पक्ष या मांडीखाली कितपत दाबला जातोय आणि पुढं लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष काय घडतंय आणि मग त्याच्यामध्ये हे दोघं जण काय करू, आपले मांडलिक जे झालेले आहेत ते काय कर्तृत्व दाखवतात, याच्यानंतर विधानसभेचे निर्णय घेण्यात येतील. तर ते ते सरळ आहे. तर बघूयात पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आता नेमकं किती जागा वाटप जाहीर होत आहे याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.